Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी संतोष देशमुख यांच्या हत्यारांना फाशीची शिक्षा द्या. नाशिक कळवण रस्त्यावरील दिंडोरी येथे रास्ता रोको आंदोलन, वाहनाच्या लांबच लांब लागल्या रांगा. गेल्या काही महिन्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवून सोडणारी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्याची घटना घडली होती आणि त्याबाबत आता नवीन पुरावे तसेच व्हिडिओ फोटो समोर येत आहेत. गेल्या दोन ते तीन दिवसापासून महाराष्ट्रात ठिकठिकाणी तीव्र आंदोलने पाहायला मिळत आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक कळवण मार्गावरील दिंडोरी शहरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सर्वपक्षीय नेते, महाविकास आघाडी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तसेच दिंडोरी ग्रामस्थ, नाशिक येथील काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून चक्काजाम आंदोलन रास्ता रोको केला. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस प्रशासनाने वाहतूक नियंत्रित करून वाहतूक कशा पद्धतीने सुरळीत होईल व त्याचे नियोजन केले. चक्काजाम आंदोलकांनी संतोष देशमुख यांच्या हत्यारांच्या फोटोला जोडे मारून घोषणाबाजी केली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक, तहसीलदार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन देखील देण्यात आले. या प्रसंगी आंदोलकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
मस्साजोगची घटना अतिशय दुर्दैवी आणि अमानुष अशी घटना आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्या प्रवृत्तींचा यांना वेळीच ठेचलं पाहिजे. यासाठी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल, गृहमंत्र्यांना विनंती करेल, मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष भैया देशमुख हे एक भाजपाचे बूथ प्रमुख होते आणि त्या गावचे सरपंच होते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वसामान्य कुटुंबातील युवकाचा असा दुर्दैवी मृत्यू खरं तर कुठल्याही पक्षाचं काम करणाऱ्या, सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याचा या अशा प्रकारचा दुर्दैवी अंत म्हणजे लोकशाहीची एक प्रकारची हत्याच आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी यांना मी विनंती करतो की या नराधमांना, त्याच्यात धनंजय मुंडे जरी दोषी असेल त्याचा सुद्धा या ठिकाणी योग्य अशी त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक वरती या याचिका चालून लवकरात लवकर जनतेच्या भावनांचा आदर राखून त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी असे मी सर्व आवाहन करतो.
जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या तो खून झाला. अतिशय अमानुषपणे त्यांना मारहाण करून एक राक्षसी असं कृत्य या बीड जिल्ह्यात झालं. त्याच्या निषेधार्थ आज दिंडोरी येथे रस्ता रोको करण्यात आला. बंधूंनो, या क्रूर मारेकऱ्यांना मी तर म्हणतो हे माणसे नसून एक हैवान आहेत, त्यांना भर चौकात फाशी दिलं पाहिजे अशी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि त्यात सर्व गुन्हेगारांची कसून चौकशी करून त्यांना प्रत्येकाला त्याच्या मागचे कोण जे सूत्रधार असेल त्यांना अटक करण्यात यावी अशी आमच्या दिंडोरीकरांच्या वतीनं नम्र विनंती.
आज या ठिकाणी जी बीडमध्ये जी काही संतोष देशमुख सरपंच यांची जी काही निर्घृण हत्या झाली आहे त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी दिंडोरी तालुक्यातील सर्वच पक्षांच्या वतीने जो काही रास्ता रोको आंदोलन केलं त्याचे पडसाद या ठिकाणी निश्चितच संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसलेले आहे. परंतु या ठिकाणी या देशाचे आणि या राज्याचे गृहमंत्री अशा जर काही आरोपींना जर पाठीशी घालत असेल आणि पाठराखण करून त्यांची जर या ठिकाणी पाठराखण करत असतील तर यांच्यावर कुठल्याही प्रकारची दयामाया दाखवता यांच्यावर कुठल्याही प्रकारची चांगल्या प्रकारची कठोर कार्यवाही करून या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना चांगल्या प्रकारचा न्याय या ठिकाणी देऊन त्यांच्यावर अन्याय जो होतो आहे तो निश्चितच ही महाराष्ट्रातील तमाम जनता या ठिकाणी सहन करणार नाही. आणि असे आरोपी जर या ठिकाणी जर दिवसेंदिवस या ठिकाणी या देशामध्ये आणि या राज्यामध्ये जर वाढत असतील तर या देशातील आणि तमाम जनतेला बाहेर फिरण्याची सुद्धा या ठिकाणी आमच्या आई बहिणीला मुश्किल होईल. म्हणून मी सरकारला एक कळकळीची विनंती करतो की आपण जे काही असे जे काही प्रकार या ठिकाणी घडतायत, आज लहान लहान मुलींचे या ठिकाणी वस्त्राहरण होत आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार होत आहे, हे प्रकार कुठेतरी थांबून या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री यांनी याला कुठेतरी आळा घालून या ठिकाणी सामान्य जनतेला या ठिकाणी न्याय द्यावा, ही त्या ठिकाणी मी दिंडोरी तालुका काँग्रेस पक्ष आणि इतर सर्वच पक्षांच्या मित्र पक्षांच्या वतीने कळकळीची विनंती करतो.
या देशमुखांची जी निर्घृण अशी हत्या झाली त्याचा मी प्रथमतः आपणा सर्वांतर्फे माझ्यातर्फे जाहीर असा निषेध करतो आणि मी शासनाला, गृह खात्याला, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांना विनंती करतो की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात शासन चालवेल, त्यांना फाशी होईल, हे होईल, परंतु त्याचबरोबर याचे जर पाळेमुळे जर खणून काढायचे असेल तर याच्या मागच्या ज्या शक्ती आहे त्या शक्ती नेस्तनाबूत केल्या तरच हे प्रकरण शांत होईल असं महाराष्ट्रातलं असं माझं एक स्पष्ट मत आहे. याच्या मागच्या ज्या राजकीय शक्ती असतील, अधिकारिक शक्ती असतील, तर ज्यांनी वाल्मिक कराड आणि त्या गँगला मोठं केलंय, अगदी म्हणजे ग्रामीणचा एस पी कोण आणायचा हे ठरवण्या इतका वाल्मिक कराड एवढा मोठा महाराष्ट्र शासनाचा चालक झाला होता काय, ही खरी वस्तुस्थिती आहे. हे सगळं तपासून अशा शक्तींना जर नेस्तनाबूत केलं, त्यांनाही सह आरोपी सेकंडरी चार्जशीट मध्ये जर केलं आणि त्यांनाही शिक्षा दिली तरच या पुढच्या या गोष्टी महाराष्ट्रात अशा घडणार नाही. त्याच्या त्याच्यासाठी शासनाने जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा जे मास्टर माइंड आहे याच्या मागचे त्यांनाही देण्यात यावी अशी मी शासनाला विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.